आजच्या जात्यावरच्या ओवीमधून प्रभू श्रीरामचंद्राच्या वनवासाचे वर्णन आढळते. पाहूया ही स्त्री काय म्हणते. पोथी वाचवता अध्याय वाचवला एक, वनवासा गेला बाई राजा दशरथाचा लेक. पोथी वाचविता अध्याय वाचवले दोन, वनवासा गेली बाई राजा दशरथाची सून. पोथी वाचविता अध्याय वाचवले तीन, वनवासा गेले बाई रामासंगे लक्ष्मण. पोथी वाचविता अध्याय वाचवले चार, वनवासा गेला बाई रामासंग दलबार. राजा दशरथानं पुण्य केलं कोटून कोटी, रामचंद्र आले पोटी. राजा दशरथाला चौघजण ल्याक, अंतकाळाच्या येळला जवळ नव्हता एक. रामायणामधील राजा दशरथाचे व्यक्तिमत्व हे प्रजाहितदक्ष राजा व एक पुण्यात्मा म्हणून सर्वांनाच प्रचलित आहे. अशा या राजा दशरथाने पुत्रप्राप्तीसाठी अनेक प्रकारचे यज्ञ, याग आणि पुण्यकर्म केली आणि चार पुत्रांची प्राप्ती या राजा दशरथाला झाली. परंतु दैव पहा कसे की अंतसमयी या चौघांपैकी एकही मुलगा त्यांच्याजवळ नव्हता. ही खंत ती या ओवीमधून आपल्याला बोलून दाखवते.